सांगली शहराची ओळख पश्चिम महाराष्ट्रात तसेच कर्नाटकात आरोग्य पंढरी म्हणून पद्मभूषण वसंतदादा पाटील हॉस्पिटल सांगली सिव्हिलने ओळख निर्माण केली आहे. या पश्चिम महाराष्ट्रात सर्वसामान्य मोलमजुरी करून खाणाऱ्या गरीब कुटुंबातील व्यक्ती बलाढ्य आजाराने ग्रासल्यास अथवा मोठ्या सर्जरी व उपचार घेण्यास असल्यास अजूनसुद्धा सांगली सिव्हिलचे नाव एक आदराने आजारग्रस्त माणसांच्या तोंडात उभारते. म्हणून कितीही वेदनामय व आजारग्रस्ताने पडलेले पेशंट सिव्हिलच्या नावाने व उपचाराने सांगली सिव्हिल येथे येऊन उपचार घेऊन बरे होऊन चालत आपल्या गावी गेलेले आहेत. त्यामुळे अजूनही सिव्हिल हॉस्पिटलचा उपचार घेण्यासाठी सर्वसामान्य माणूस सिव्हिलमध्ये दाखल होत आहे. पण या संधीचा फायदा घेत सिव्हिल प्रशासन येणाऱ्या जाणाऱ्या पेशंटांची पिळवणूक करतात. तसेच आजपर्यंत सिव्हिलला दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मिळाला, पण तो निधी सिव्हिलची लाली पावडर व प्राथमिक डागडुजी करण्यास खर्च केला असल्याचे कागदोपत्री दाखवण्यात येतं. सन दोन हजार एकवीस साली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यास येणाऱ्या रुग्णांच्या सिव्हिल प्रवेशद्वाराचा पोर्च ढासळला असता सदर सिव्हिल प्रशासनाने सदरचा पोर्च दुरुस्ती करून घेऊ, अन्यथा नवीन करून घेण्याचं आश्वासन संबंधित मीडिया व दलित महासंघास दिली. पण गेले चार पाच वर्ष झाले सदरचा सिव्हिल प्रवेशद्वाराचा पोर्च दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आपल्या शेवटच्या घटका मोजत आहे. दोनशे बत्तीस कोटी तेहतीस लाख रुपयेचा निधी असून सुद्धा सिव्हिल प्रशासन सदर कामासाठी निधी अपुरा आहे असे म्हणते. तसेच संबंधित सफाई कर्मचारी, ब्रदर, सिस्टर, मेडिकल स्टाफ व अनुकंपातील कर्मचारी व टेंडर पद्धतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे सफाई कर्मचाऱ्यांना परमनंट करून घेण्यात यावं. हॉस्पिटलला लागणारा इंजेक्शन, ड्रेसिंग, सलाईन, औषधे, गोळ्या इत्यादी मेडिकलमधून चिठ्ठी देऊन मागवलं जातं. सदर औषधावर मिळणारी सूट व दराप्रमाणे औषध विक्री केल्याची पडताळणी करावी. तसेच सिव्हिल हॉस्पिटलला देण्यात आलेल्या एकशे आठ रुग्णवाहिकेची तात्काळ दुरुस्ती करून घेण्यात यावी. केस पेपर फी माफ करण्यात यावी. सिव्हिल हॉस्पिटलच्या दोन्ही आत बाहेर प्रवेशद्वाराच्या दारात पावसामुळे साचणाऱ्या पाण्याचा निचरा करण्यात यावा. सिव्हिल हॉस्पिटल येथील दंत विभाग दहा ते पाच या वेळेत कायमस्वरूपी करण्यात यावं. तसेच सिव्हिलमध्ये अजूनसुद्धा sonography, standard X-ray, sonography, C T scan, angiography, kidney, मेंदू, मणका व प्लास्टिक सर्जन इत्यादी समस्या असून तसेच नातेवाईकांची बाथरूम, टॉयलेटची सोय करण्यात यावी व संबंधित घाणीचे साम्राज्य व सिव्हिल हॉस्पिटलला स्वच्छता सुविधा मिळत नसल्यामुळे काही पेशंट दगावले. याला जबाबदार सिव्हिल सर्जन डॉक्टर नणदीकर यांना जबाबदार धरून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करा.
व ते येत्या काळात सेवानिवृत्त होणार आहेत, तरी त्यांना देण्यात येणाऱ्या फंड, ग्रॅज्युटी, बोनस व इतर देयक भत्ते थांबवण्यात यावे. कारण त्यांनी केलेल्या संदर्भात दलित महासंघाची तक्रार प्रलंबित आहे. तसेच त्यांच्या मालमत्ता व कॉल डिटेल्सची खातेनिहाय चौकशी करावी. सदर सिव्हिल हॉस्पिटलला पोलीस मदत केंद्राला सर्व सुविधा देण्यात याव्यात. तसेच मयत झाल्यानंतर मयताला लागणारे कापड व शववाहिका मोफत देण्यात यावी. एखाद्या रुग्णाची एम एल सी नसेल तर जबरदस्तीने एम एल सी केली जाते व पोलिसांना कळवलं जातं, ते थांबवलं जावं. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नॉन एम एल सीचा शिक्का आहे, मग तो सांगली सिव्हिलमध्ये का नाही याची चौकशी करा. डॉक्टरांमुळे विनाकारण रुग्णांना एम एल सी नसताना सुद्धा पोलिसांच्या जबाबाला गेल्या काही दिवसापूर्वी सिव्हिल हॉस्पिटलचे बोगस अपंग सर्टिफिकेट मिळाल्याची माहिती मीडियाने जाहीर केली होती. त्यामध्ये डॉक्टर मानसिंग भोसले व सिव्हिल सर्जन नणंदकर यांना सहआरोपी करा. तसेच medical officer doctor Nikita Jadhav पेशंटशी उद्धटपणे बोलणे, अरेरावीची भाषा करणे, खोट्या केसेस दाखल करण्याची धमकी देणे, तसेच उपचार करण्यास नकार देणे व मनमानी कारभार करणे याची चौकशी करून तात्काळ सेवेतून बडतर्फ करा. तसेच सिव्हिलमध्ये असणारे सिक्युरिटी शेळके पेशंटना उर्मटपणे बोलून मारहाण करणे, धमकी देणे यांची चौकशी करा. आदी मागण्यांसाठी सिव्हिल चौक येथे सिव्हिल हॉस्पिटल सांगली यांच्यावर भीक मागो आंदोलन दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता घेण्यात येणार आहे. यावेळी राज्य संपर्क प्रमुख माननीय डॉक्टर गणेशजी वाईकर, राज्याध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेगार, राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सलीमभाई मुल्ला, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय अनिल आवळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय प्रवीण वारे, जिल्हा खजिनदार माननीय राजू सनदी, जिल्हाध्यक्षा वनिताताई ठोकळे, शहर जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर महावीर चंदनशिवे, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुळे, जिल्हा अध्यक्ष अजितभाऊ आवळे, तालुका अध्यक्ष माननीय सचिनभाऊ मोरे, तेजस मोरे, सागर कांबळे, शरद शिंदे, साहिल गायकवाड, अर्जुन मोहिते, रोहित वारे, वैभव कोले, रोहित माटे, अक्षय चौगले, राम वारे, अबुजेर नदाफ, महेश चौगले यासह असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांची दखल संबंधित अधिकारी व प्रशासनाने घ्यावी.
शासन दलित महासंघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दलित महासंघाचं, अरे भ्रष्टाचारी सिव्हिल प्रशासनाचं करायचं काय? अरे भ्रष्टाचारी सिव्हिल प्रशासनाचं करायचं काय? अरे केस पेपर मोफत, अरे सिटी स्कॅनची सोय सांगली सिव्हिल हॉस्पिटलला. अरे कुंचा म्हणतोय होत नाही, अरे कुंचा म्हणतोय होत नाही. अरे सिव्हिलला अल्ट्रासोनोग्राफी चालू, अरे सिव्हिलला अल्ट्रासोनोग्राफी चालू. अरे कुंचा म्हणतोय होत नाही, अरे कुंचा म्हणतोय होत नाही. दलित महासंघाचं, दलित महासंघाचं, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
ए मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
अरे कुंचा म्हणतोय देत नाही.
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
जिल्हा हा महाराष्ट्रातील आरोग्य पंढरी म्हणून ओळखला जातो. आज सुद्धा या सांगली जिल्ह्याची मोठी ख्याती आहे. हातरुणाला खेड्याला मोठ्या आजाराने आजारग्रस्त झालेला पेशंट सुद्धा आज या सांगली सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेण्यासाठी आला असता त्याला उचलून आणलेला असता या सिव्हिलमध्ये येऊन तो अत्यंत चांगल्यापणाने चांगुलकीने चालत गेलेला आहे. आणि ह्या सिव्हिलच्या आरोग्य पंढरी अशी झालेल्या ख्यातीचा ही डॉक्टर लोक गैरफायदा घेऊन या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता मोठा सावळा गोंधळ चालू झालेला आहे. दलित महासंघाने वेळोवेळी या सिव्हिल हॉस्पिटलचा चाललेला प्रशासनाचा भ्रष्टाचार आणि सावळा गोंधळ प्रशा मीडियाच्या समोर आणि जनतेच्या समोर अनेक वेळा आणलेला आहे. अनेक वेळा दलित महासंघाने तक्रार केलेल्या आहेत. अनेक वेळा उंट मोर्चा असेल किंवा भीक मोगा असेल किंवा सिव्हिल साहेब टाळे टोक असेल, चप्पल मोर्चा असेल, अशा विविध प्रकारने दलित महासंघाने वेळोवेळी त्या सिव्हिल प्रशासनाला मोर्चे काढलेले आहेत, गुडघ्यावर टेकायला लावलेला आहे. पण ही सिव्हिल प्रशासन ज्या त्या वेळेला फक्त लिखी आश्वासनं देऊन कागदावरच आपले घोडे नाचवत आहेत. म्हणून आज आम्ही यांचा जाहीर निषेध करण्यासाठी चक्क गाढवं घेऊन या ठिकाणी आलो आहे. आजच्या प्रामुख्यानं आमच्या मागण्या असतील की तुम्ही ज्या काही गेल्या वेळी आम्हाला लिखित दिलं होतं की ultrasonography, ultra C T scan असेल किंवा डिलिव्हरीसाठी स्वतंत्र लेडीज स्टाफ असेल, त्या ठिकाणी या ठिकाणाला अनेक अधिकारी अनेक वर्षापासून इथं तळ टोकून आहेत. कर्मचारी यांची गरज असताना अनुकंपातले कर्मचारी तसे नूतन कर्मचारी भरती केली जात नाही. अनेक वर्ष झालं टेंडर पद्धतीने काम करणारी लोक एक शंभर टक्के पगार घेतात आणि काम करणाऱ्या राबणाऱ्या माणसाला फक्त दहा टक्के रक्कम हातात पडली जाते. तर जे काम करणारे लोक आहेत त्यांना कायमस्वरूपी करून घेण्यात यावे. तसेच जिथं जे जे केस पेपर आहे ते मोफत करण्यात यावे. बाहेरच्या गावासाठी जाण्यासाठी किंवा गावात शववाहिका उपलब्ध करून द्यावी. मड्यासाठी लागणारे कपडे आहेत, प्रथमतः प्रथम उपचाराचे जे मड्यासाठी लागणारं साहित्य आहे ते त्या ठिकाणाला देण्यात यावे. तसेच या ठिकाणाला पोलीस मदत केंद्र आहे, त्या पोलीस मदत केंद्राला सुद्धा तिथं ज्या सुविधा आहेत त्या व्यवस्थित द्याव्यात. येत्या काळात जे आमची नणंदकर यांच्याबद्दल आरोग्य मंत्रालयात तक्रार आहे आरोग्य खात्याकडं, त्या ख तक्रारीमुळं त्यांचं जे तीस तारखेला होणारं हे आहे सेवानिवृत्त, ते त्यांचं पेन्सिल, त्यांचा फंड, त्यांच्या बाकीच्या सेवा आहेत त्या थांबवाव्या. आमच्या तक्रारीत त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. म्हणून आज आम्ही ही गाढव निदर्शने करण्यात आलं आहे. येत्या काळात जर संबंधित सिव्हिल प्रशासनानं आमची दखल घेऊन आमच्या मागण्याची पूर्तता केली नाही व संबंधित मेडिकल ऑफिसर निकिता जाधव या आपल्या मनमानी कारभार करतात व सिक्युरिटी गार्ड सुद्धा पेशंटांना व पेशंटाच्या नातेवाईकांना मारहाण करण्याचा प्रयत्न करतात, याची चौकशी करा. निकिता जाधव यांच्यावर पेशंटांना अर्वाच्य भाषा बोलणे, आगडतिगड बोलणे, पोलीस खात्याची भीती घालणे, त्यांच्यावरही कारवाई करावी. येत्या काळात या संबंधित आमच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी, अन्यथा सिव्हिल प्रशासनाला टाळे टोकून अधिकाऱ्यांचे कपडे फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अरे डीन नंदीकरचं करायचं काय?
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.